बाळा, तू तुझ्या जीवनामध्ये आजपर्यंत खूप दुःख, खूप यातना या सहन केलेल्या आहेस. तुझ्याच जवळच्या माणसांनी तुझ्या विरुद्ध खूप षडयंत्र रचून तुला जाळ्यामध्ये अडकवून सर्वांसमोर तुझा खूप अपमान केलेला आहे. तुझ्या स्वाभिमानाच्या चिंध्या चिंध्या केलेल्या आहेत आणि असे तुझ्यासोबत वागून त्यांना खूप आनंद मिळालेला आहे. असे करताना त्यांनी थोडाही तुझा विचार केलेला नाही. बाळा, तुमच्यासोबत झालेल्या या तुमच्या अपमानाने तुमचे जीवन जणू की काय संपल्यासारखे तुम्हाला वाटत होते. तुमच्या डोळ्यांसमोर सर्व अंधार पसरल्यासारखे तुम्हाला वाटत होते. हे जीवन पूर्णपणे संपवून टाकावे असा वाईट विचार देखील तुमच्या मनामध्ये येत होता. त्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी कोणीही तुम्हाला मदत करत नव्हते. कोणीही मदतीचा हात तुमच्याकडे करत नव्हते. उलट सर्वांनी तुम्हालाच दोष दिला, तुमच्यावरच हसले, तुमच्यावरच आरोप केले. बाळा, तुझ्यावर ज्यावेळेस ही वाईट परिस्थिती ओढावली होती, तुमच्या विरुद्ध जे षडयंत्र तुमच्या पाठी रचले जात होते ते सर्व या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत होत्या. तुमचा प्रामाणिकपणा, तुमचे कष्ट या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत होत्या. त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुमची मदत केली. आज जे सुरक्षित आनंदाचे जीवन तुम्ही जगत आहात ते या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या कृपा आशीर्वादामुळेच हे सर्व शक्य झालेले आहे. त्यांचे लक्ष नेहमी तुमच्यावर होते. तुझा प्रामाणिकपणा, तुमचा खरेपणा या शक्तीने पाहिलेला होता. तुम्ही खरे आहात म्हणूनच या शक्तींनी तुमची मदत केलेली आहे. या शक्तींनी तुम्हाला अलगद उचलून सुरक्षित जीवन दिलेले आहे. त्यामुळे बाळा, या ब्रह्मांडाच्या शक्तींचे नेहमी तुम्ही आभारी राहा, कृतज्ञ राहा.
पण बाळांनो, तुमची परिस्थिती कितीही वाईट असू दे, त्या परिस्थितीत कधीच तुमचे हे मौल्यवान जीवन संपवण्याचा कधीच तुम्ही हा वाईट विचार तुमच्या मनामध्ये आणू नका. तुम्हाला हे मौल्यवान जीवन आम्ही आशीर्वाद स्वरूप तुम्हाला दिलेले आहे आणि तुम्ही कोणाच्या तरी वाईट कृत्यांमुळे, त्यांच्या वाईट कर्मांमुळे तुम्ही तुमचे जीवन का उद्ध्वस्त करून घेणार आहात? ते लोक म्हणजेच तुमचे जीवन आहे का? त्या लोकांशिवाय तुमचे आयुष्य तुम्ही जगू शकत नाही असा विचार तुमच्या मनात तुम्ही आणू नका. कोणामुळेही कोणाचेही काहीही अडत नसते. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, स्वतःवर मनापासून प्रेम करा. शून्यातूनही विश्व उभारता येते, फक्त त्यासाठी स्वतःवर विश्वास असणे हे गरजेचे असते. मेहनत करायची तयारी ठेवा, लढायची तयारी ठेवा, मग अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होत असतात, हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जरी नेहमी असे वाटत असले की तुमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही, आमचे तुमच्याकडे लक्षच नाही, तुमची प्रार्थना आम्ही ऐकतच नाही, तुमच्यावर होणारा हा अन्याय आम्ही फक्त गप्प राहून पाहतच असतो, तुमची मदत आम्ही करत नाही, तुमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना आम्ही शिक्षा करत नाही. पण बाळांनो, असे मुळीच नाही. तुमच्या सर्व प्रार्थना आम्ही ऐकत असतो, तुमच्या सर्व प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचत असतात. तुमच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूच्या थेंबांचा हिशोब आम्ही ठेवत असतो. पण बाळा, प्रत्येक गोष्ट घडण्याची एक वेळ ही निश्चित ठरलेली असते आणि ज्याने जसे कर्म केलेले आहे त्याला त्याच्या प्रत्येक कर्माची फेड ही करावीच लागते. त्यामुळे आता तो दिवस दूर नाही. ज्यांनी तुमचा अपमान केलेला आहे त्यांचा अपमान होताना तुम्ही स्वतः पाहणार आहात. आजपर्यंत लोकांनी तुम्हाला नावे ठेवले, तुमच्यावर हसले, तुमच्यावर आरोप केले. आता तेच लोक त्यांच्यावर हसणार आहेत, त्यांना नावे ठेवणार आहेत आणि त्यांना होणारा त्रास, त्यांना रडताना तुम्ही स्वतः पाहणार आहात.
होय बाळा, हे खरे आहे आणि हे सर्व शक्य या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुमच्या आयुष्यामध्ये केलेले आहे. कारण तुम्ही खरे आहात, तुम्ही सच्चे आहात, तुम्ही प्रामाणिक आहात. त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्ती तुमच्यासोबत न्याय करत आहेत. ज्यांनी तुम्हाला रडवले आता त्यांना रडताना तुम्ही पाहणार. तो दिवस आता जास्त लांब नाही. सत्याला सिद्ध करण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो, पण सत्याचा प्रकाश एवढा प्रखर असतो की कितीही खोट्याने त्याला झाकून ठेवण्याचा प्रयत्न जरी केला तरी सत्याचा प्रकाश हा एक ना एक दिवस बाहेर हा येतोच. त्यामुळे तुम्ही खरे आहात म्हणूनच आमची साथ आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता काळजी करू नकोस. तुझ्या डोळ्यातील अश्रू आता पुसून टाक. तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे. आता आनंद साजरा करा. तुझ्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्ही तयार राहा. आणि बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद आणि तुझ्या या आईची साथ नेहमी तुझ्यासोबत आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, ज्यांनी तुझा अपमान केला, तुला दुःखाच्या दरीमध्ये ढकलून दिले, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही वेळ आल्यावर नक्कीच मिळणार. जो जसा कर्म करतो तसे फळही त्याला भोगावेच लागते. हा सृष्टीचा नियमच आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार. बाळा, तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांनी तुझी किंमतच ओळखलेली नाही. तुझ्यासारख्या मौल्यवान हिऱ्याला गमावून त्यांनी स्वतःच त्यांच्या पायावर दगड पाडून घेतलेला आहे. त्यांना तुमची किंमत ओळखता आली नाही, कारण मौल्यवान गोष्टी ओळखण्यासाठीही नजरही तशीच हवी असते. पण बाळा, त्या लोकांनी तुझी किंमत ओळखली नाही. त्यांनी नेहमी तुम्हाला नावेच ठेवले, म्हणून तुमची किंमत कमी होत नसते. कधीच स्वतःला तुम्ही कमी समजू नका. तू आमचं बाळ आहेस, मग तुम्ही कमनशिबी कसे काय असणार?
उलट तुम्ही खूप भाग्यवान आहात. ज्यांनी तुमची किंमत जाणली नाही ते खरे कमनशिबी आहेत. त्यामुळे तुझी किंमत तू ओळख, तू खूप मौल्यवान आहेस हे लक्षात ठेव. बाळांनो, अपमानाचे उत्तर हे कधीच सुडाने घ्यायचे नसते, तर कर्तृत्वाने, हिमतीने घ्यायचे असते, मेहनतीने घ्यायचे असते. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले त्यांना तुम्ही दाखवून द्या की तुम्ही तुमच्या मेहनतीच्या बळावर तुमचे स्वतःचे खूप मोठे साम्राज्य तयार केलेले आहे. स्वतःच्या पायांवर स्वतःच्या कष्टाने तुम्ही तुमचे नाव मोठे केलेले आहे. त्यामुळे तुझा अपमान करणाऱ्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही वेळ आल्यावर त्यांना मिळणारच आहे. त्यामुळे त्या लोकांना तू आमच्यावर सोड. आणि बाळा, तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर लक्ष द्या. तुमच्या स्वतःतील कमतरता ओळखून त्या कमतरता दूर करा. स्वतःमध्ये चांगले बदल करा. स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वावलंबी बना. कधीच कोणावरही अवलंबून राहू नका. स्वतःची किंमत, स्वतःचे मोल जाणा. स्वतःला घडवण्यासाठी तुमचा पूर्ण वेळ द्या. बाळा, तुझे नवे अस्तित्व, तुझे नवे रूपच तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांची हार आहे, हे लक्षात ठेव. आणि हेच तुझे ध्येय आहे. तुझे ध्येय डोळ्यासमोर ठेवून रात्रंदिवस तू मेहनत कर. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला आमची साथ ही नेहमीच असणार आहे. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझे स्वतःचे अस्तित्व तू लवकरच निर्माण करणार. तू तुझे नाव खूप मोठे करणार. पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.